कोपरगाव शनी चौकात भीषण आग, मोबाईल वर्ल्ड व ईश्वरी इलेक्ट्रिक्स जळून खाक. अधिकारी इकडे फिरकले नाहीत, अजून पंचनामे नाही. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केली नाराजी व्यक्त. कोपरगाव शहरातील टिळकनगर शनी चौकात शनिवारी मध्यरात्री भीषण आग लागली. या आगीत मोबाईल वर्ल्ड मोबाईल शॉपी संपूर्णपणे जळून खाक झाली, तर शेजारील ईश्वरी इलेक्ट्रिक्स आणि रेशन दुकानालाही मोठं नुकसान झालंय. प्राथमिक माहितीनुसार आग इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं समजतंय. घटनेनंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे घटनास्थळी दाखल झाले आणि जळीत दुकानं पाहणी केली. खासदार म्हणाले, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असूनही अजून पंचनामे झालेले नाहीत. महावितरणचे अधिकारी इकडे फिरकले देखील नाहीत. ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहे. महावितरणच्या वीज पुरवठा वाहिन्या धोकादायक स्थितीत आहेत. प्रशासनानं तातडीनं नुकसानग्रस्तांना मदत करावी, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. घटनेनंतर नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे, कारण सणासुदीच्या काळात व्यापाऱ्यांचे लाखोंचं नुकसान झालं आहे. सम्राट न्यूजसाठी संपादक अजय विगे, कोपरगाव.
ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये नगरपालिकेने बांधलेल्या गाळ्यामध्ये शॉर्ट सर्किट होऊन प्रचंड असं नुकसान गाळ्यांचं झालेलं आहे. म्हणून ऐन सणासुदीच्या यामध्ये TV, fridge, अनेक गोष्टी ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्याची दुकानं, त्याचप्रमाणे स्वस्त धान्य दुकान याची पूर्णपणे भस्म झालेलं आहे, जळून खाक झालेला आहे. अजूनही त्याचे पंचनामे झालेले नाहीत. महावितरणचे अधिकारी अजून फिरकले नाही, हे दुर्दैव आहे. म्हणून अशा या मोठ्या घटनेला सर्वांनी ताबडतोब प्रतिसाद देऊन कारवाई करायला पाहिजे. मी तहसीलदारांशी बोललेलो आहे, महावितरणच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, पण त्यांना तात्काळ पंचनामे करण्याचे आणि या ठिकाणी महावितरणच्या तारा पाहिल्यानंतर अत्यंत भीतीदायक आहे. ही DP देखील बदलण्याची गरज आहे किंवा तिचं संरक्षित ठिकाणी तिची बांधणी करण्याची गरज आहे आणि म्हणून महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ इथं लक्ष देण्याची गरज, त्याही सूचना मी त्यांना दिलेल्या आहे. या ठिकाणी ज्या बांधवांचं हे म्हणजे आहे सणासुदीच्या कालखंडामध्ये हे नुकसान झालेलं आहे, खरं म्हणजे त्यांना यामध्ये धीर देण्याची गरज आहे. सरकारनं जास्तीत जास्त मदत करण्याची गरज आहे आणि ती त्यांच्याकडे मिळावी ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.